कोणी विचारणार आहे आपल्या नावाने आज वेमदास यांनी अर्ज घेतलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरताय नेमकं काय का या मागचं चाल आहेत काय नेमकं चर्चा आहे सध्याच्या घडीला आपण मोठ्या प्रमाणामध्ये जी राजकीय परिस्थिती आहे या पार्श्वभूमीवर बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं पडलं की आपण अर्ज घेतला पाहिजे त्यामुळे आम्ही आज अर्ज घेतलेला आहे पुढील दिशा आदरणीय भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही त्याचा निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब सांगतील त्याप्रमाणे पुढचा निर्णय घेण्यात येईल नाशिक लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असणार याची चर्चा राज्यभर नाही तर देशभर आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांचं नाव चर्चेत होतं तुम्ही त्यांचे भुजबळ आहात काल राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली त्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने ठराव सुद्धा केला त्या अगोदर दोन दिवस अगोदर समता परिषदेची बैठक झाली त्यांनीही ठराव केला की भुजबळ साहेबांनी या निवडणुकीतून निवडणूक लढवावी आणि तो त्यांनी जो निर्णय घेतलाय तो माघार घ्यावा अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे पुढील निर्णय जो काही भुजबळ साहेब घेतील तो सर्वांना मान्य असेल परिषदेच बैठक झाली त्यामध्ये आपण पण उमेदवारी करावी ठरलं का आणि आपल्या उमेदवारी त्यावेळेला नव्हतं ठरलं परंतु त्यानंतर काही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा झाल्या आणि त्यानंतर मग उमेदवारी अर्ज घेण्याचं ठरलं आणि उमेदवारी अर्ज तसाही आजपासून मिळणार होता त्यामुळं आम्ही आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे पुढची चर्चा भुजबळ साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ त्यांना पहिलाच अर्ज होता आणि पहिल्या क्रमांकाची मतं मिळतील अशी अपेक्षा आहेत काय नेमकं बस वाटतं आपल्याला बस आपल्या सर्वांच्या शुभेच्छा भुजबळ साहेबांच्या आशीर्वाद थँक्यू